दादाला सत्य परिस्थिती समजायला लागली. ज्या पद्धतीमध्ये मागच्या पंधरा वीस दिवसापासून आम्ही मनोज दादाबरोबर चर्चा करत होतो, किंबहुना त्यांना वाटत होतं की आम्ही वाद घालत होतो, आज त्यांच्या डोळ्यासमोर सत्य आलंय. ज्या पद्धतीमध्ये काल सन्माननीय sharad pawar साहेबांनी वक्तव्य केलं की ओबीसी समाजाचे नेते आणि मराठा समाजाचे नेते हाकेजी आणि मनोज दादा यांना एकत्र बसून चर्चा करा. माननीय पवारसाहेब सातत्याने राज्यामध्ये असंतोष पसरवणं, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणं आणि सत्तेत असताना प्रत्येक समाजाला त्या समाजापासून दूर ठेवण्याचं काम जर या राज्यात कोणी केलं असेल तर ते त्याचे जनक आपण आहात. त्यामुळे माननीय देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आरक्षण देखील चुकीचं आहे हे समाजामध्ये आपण पसरवण्याचं काम करता आणि मग अचानक काही विद्वान तुमच्या बाजूने उभे राहतात, काही राज्यविरोधी कारवाया करणारी लोकं उभी राहतात आणि ते त्यांच्या तोंडून बोलतात, पण ती खरी शिकवण आपली असते आणि राज्यात असंतोष पसरवण्याचं काम हे सातत्याने तुम्ही करता. मनोज दादा, आता तुम्हाला खऱ्या अर्थाने कळलं की ह्या संपूर्ण आरक्षण न देण्याच्या षडयंत्राच्या मागचा रावण कोण आहे. त्यामुळे माझी तुम्हाला पुन्हा एकदा